मित्रांनो नमस्कार, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे काळूबाईचं मंदिर आहे भिवरी पठारवाडी इथे. आपण एक मागचा व्हिडिओ केला होता, त्या मागच्या व्हिडिओमध्ये हे जे इथं दिसतंय ना इथं ते चतुर्भुज महादेवाचं मंदिर, जिथे ब्रह्मदेवाने 1000 वर्ष तपश्चर्या केली होती, बरोबर. तो हा डोंगर आहे समोरचा, आणि या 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 रोडने आपण भिवरीला जातो. आणि इथेच मध्ये एक दुसरा रोड आहे, त्या रोडने आपण इकडनं सरळ आलो ना, कच्चा रोड आहे खूप. दाखवतो मी तुम्हाला, एकच मिनिट, परत एकदा दाखवतो. हे ते चतुर्भुज महादेवाचं मंदिर, आणि या घाटातनं आपण खाली आलो ना इकडनं, तर इथे दोन रोड, दोन फाटे फुटतात. एक रोड तिकडे गेलो की भिवरीकडे जातो आणि एक इकडे येतो ह्या साईडला. हा जातो भिवरीकडं आणि ह्या साईडला एक रोड होतो. ह्या साईडने आपण पुढे आलो ना तर ह्या असा कच्चा रोड आहे, खूप बराचसा कच्चा रोड आहे, रोड चांगला नाही आहे. ह्या रोडने आपण सरळ आल्यानंतर हे पहा, हा असा रोड आहे. अजून पुढे कसा रोड आहे आपल्याला माहीत नाही. आणि हे ते मंदिर आहे, ह्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे, काळूबाईचं मंदिर. तर जाऊन पाहूयात. हे पहा, रोड खूपच खराब आहे. या खूप खराब अशा रोडने आपण आलो वरती, आणि वरती आल्यानंतर ही आपल्याला कमान लागली. आणि हे समोर ते मंदिर. ही काळूबाईची पालखी. हे पहा, ही स्वयंभू काळूबाईची मूर्ती आहे. मंदिर खूप जुनं आणि पुरातन आहे, हे त्याच्या रचनेवरनं कळतंय आपल्याला. घंटा बघा केवढी मोठी आहे. हे आई काळूबाईची प्रसन्न अशी मूर्ती. हे आई काळूबाईचं मंदिर, आणि त्याच्याबरोबर इकडे डाव्या बाजूला दाऊजी बुवाचं मंदिर म्हणून आहे, तर ते एक पाहू आपण. हे पहा, हे आहे दाऊजी बुवाचं मंदिर.
हे बघा, इथं आहे चतुर्मुख महादेवाचं मंदिर. आणि या घाटातनं खाली आलो की बघा, हे ते पाण्याचं तळं. ह्या तळ्यापासनं त्या साईडनी भिवरीला जातो आणि ह्या बाजूने आलो ना आपण की पुढे किती एक फाटा फुटतो, तिथनं कच्च्या रोडनीवरती आलो की आपण ह्या काळूबाईच्या मंदिरामध्ये येतो. अतिशय पुरातन आणि जागृत असं काळूबाईचं मंदिर आहे.